Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, सध्या खूप म्हणजे खूपच ट्रेंडमध्ये असणारी साडी म्हणजे जिम्मी चू साडी. जिम्मी चू फॅब्रिकची साडी दोन हजार चोवीसमधील सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारी साडी आहे. या साडीची शाईन खूपच सुंदर दिसते. या साडीची बॉर्डर ही कटवर्कमध्ये असते, तसेच लेसवर्कमध्ये देखील असते. ही साडी लाईटवेट कलरमध्ये असते. या साड्यांचे कलर हे अतिशय मनमोहक असे आहेत. रॉयल आणि रिच लुक देणारी ही साडी आहे. या साडीवरची डिझाईन खूपच सुंदर दिसत आहे. कटवर्क बॉर्डरमुळे ही साडी आणखीनच आकर्षक देखील दिसत आहे. तसेच या साडीच्या blouse वर देखील वर्क केलेले आहे, जे अतिशय खास आणि उठावून दिसत आहे. या साडीवरील blouse ला देखील हेवी वर्क केलेले आहे. या साड्यांमध्ये अनेक सुंदर सुंदर असे कलर्स देखील आहेत. सध्याचा ट्रेंडिंगमध्ये कलर म्हणजे तो वाईन कलर आहे. जिम्मी चू फॅब्रिकची वाईन कलरची साडी तर एकदमच क्लासी आणि रिच लुक देते. या साडीची किंमत चौदाशे रुपयांपासून पुढे आहे. ही साडी आपल्याला पार्टीवेअर लुक देणारी आहे. तुम्ही ही साडी कोणत्याही फंक्शनला, लग्न समारंभाला, तसेच बर्थडे पार्टी असो किंवा ॲनिव्हर्सरीला देखील नेसू शकतात. अतिशय क्लासी दिसणारी ही साडी आहे. दोन हजार चोवीसची सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये असणारी ही साडी आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर अशी एखादी साडी नक्कीच खरेदी करून पहा, खूपच सुंदर दिसाल. तसेच मैत्रिणींनो, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.